बघा आता तुम्हीच म्हणचाल नवऱ्याला किती भांडते, किती बोलते. तर मी काल लग्नाला जाताना सुद्धा म्हणलं होतं मला माहेरला सोडा आणि मग तुम्ही लग्नाला जावा. तर मला म्हणलं लग्नाला जायचं कवा आणि तुला सोडायचं कवा, उशीर होतोय. मला ढकलून गेले तर लग्नाला. मग आज सकाळी बी मी म्हणलं मला सोडायला चला, तर म्हणलं मला औषध आणायचं आहे, फवारायची बाग म्हणलं. तर मग मी बसली तरी पण आता बी सकाळी कवा गेले तर आता वाजले ते 4, आता अजून आज पत्या नाही बघा. तर मी सकाळनं वाट बघून बघून बसली, अजून तर का अजून काही पत्त्या नाही बघा. तर आता वाजले ते 4, तुम्हाला मी म्हणले 4 वाजले त्या, अजून बी आलं नाही. तर मी सकाळधरनं आवरून सगळं बसली होती, तयार बसली होती. इथं घास गवत काढलाय बघा, मी झाकून ठेवलाय पाऊस येते म्हणून. हो हे आता आले आमचं साहेब. या तुमच्यावरनं काय कुत्रं का कोंबडं ओढून टाकू कवा सकाळी गेलेला माणूस आहे, आज आता तोंड दाखवलंय.
का? तूच खा,
तुम्हाला लाज बीज कशी वाटत नाही हो?
तूच कोंबडं बी खा, कुत्रं बी खा.
काय कुत्रं बिन खा कोंबडं बी खा करून.
अगं औषध आणलं, बाग फवारली, तिथं चिखल आहे बाग, तुला कळतंय का नाही काय?
तुम्ही एकट्याने फवारली काय बघ?
मग कोणी काय गावातली माणसं येते का फवारला?
काय गावातली माणसं मला काय म्हणलं सकाळी तुम्ही?
हा काय म्हणलं?
मी औषध आणायला चाललोय पण आल्यावर फवारून म्हणला आणि मग थोडं सोडा येतो म्हणलं होता ना मला.
आता तुला बोलवायचं, तू म्हणणार मला काम आहे, माझी मी एकट्यानं फवारलं.
होय ती चावी बंद करा आधी.
हम्म बाबू तुला काय फरक पडते?
तुला काय फरक पडतंय करून?
लयच बोलायला लागली की तू ग.
मग मी कालच्या ना तुम्हाला म्हणते ना मला सोडायला सोडायला, तर तोंड घेऊन फिरायला जाताय तिकडं.
मग जाऊ दे का, तुझं काय घेऊन पण चाललंय काय?
घेऊन जात नाही पण मला सोडा म्हणलं ना मी. किती झालं माझ्या आई म्हणते मला आंबा खायला ये, आंबा खायला ये.
काय ना मिळायची वस्तू बिस्तू आहे का? जाईल की मग काय?
आता संपला सीझन सगळा आंब्याचा,
मग काय मिळायचं नाही ते काय?
काय मिळत नाही ते काय तुम्हाला आणा म्हणल्यावर आणत नाही.
अगं काय तरी बोलत बसते अगं.
एवढं एवढं कुठं आणता, अर्धा डझन आणि डझन बरं काय मिळत नाही तर.
नाही तुला मिळत नाही ते खायला काय? हम्म. ग बस का मग काय करायचं आता?
आता बसा लागला काय? चला माझं सगळं झालं जायचं.
ए जा बाय, माझ मी दमून आलो, जेवायचं मी सकाळचं.
होय सकाळचं जेवायचा काय तर हाताळला असेल की पंढरपुरी.
तुला माहित आहे.
काय माहित आहे, आम्ही बघत बसलो काय तुम्हाला? आमच्या पाठीला डोळा येतं काय का बसू ग?
नाटक करते हो. ग बसू का? दमून गेली माझी मी.
दमून गेले मी.
थोडा आहे का ते फवारायचं?
नाही पण मी आता तुम्हाला भाकरी संध्याकाळी करत ना, तुम्हाला काय करायचं ते करा. बाद झालं तुमचं कौतुक.
जा नाही करू जा.
लग्न झालं असं तुमच्याकडे बघते सारखं माहेरला जायचं म्हणलं की काय तर कारण सांगता.
तुला नाटक लागले.
आता 5-6 दिवस झालं मी तुमच्या मागं लागले, चला हो चला हो.
तुला सांगितलं ना, तुला तुझ्या भावाला घेऊन बोलवून आणलं जा.
त्यांना काय कामं नाही ती काय का बिनकामाची ती?
मग मला काम नाही का? तुला किती वेळा सांगितलं मग? मग जरा शांत घे की जरा.
काय सांगते की
हा उठलं की रोज भांडणच करतीस का?
तुम्हाला म्हणलं की उरायला म्हणलं चालतंय का नाही?
हा
आणि माझे एकीच म्हणलं की तुमच्या पोटात धडा उसळतोय.
मी बोंबलं तुम्हाला कामच नाही काय?
आम्ही बघत बसलो बोंबले थेंडता का काय करत असताय.
आपल्या घरच्या कामापासून तुला लय तिकडलं महत्वाचं आहे लय काम.
मग माहेर मग सोडून द्यावं काय मग?
मग तू सकाळी घरी बसली, तुला येईल काय तर राहणार तिकडे? मग
मला म्हणलं काय तुम्ही औषध आणायला चाललोय, मी आल्यावर फवार म्हणला दोघं जण. मग मी इथं वाट बघत बसले, उरकून बसली सगळं.
तुझं काम नाही, काम झालं तिथं मग
मग फोन करायचा मला.
फोन करायचा काय?
हा
काय बोलते दादा?
काय काय बोलते?
तू काय म्हणली होती, मी 11 11:30ला इथे बघत म्हणे तू.
मग मला फोन, मला कसं कळायचं तुम्ही आला बिलाय?
मग तू घरात बसून काय करते? तू मोबाईल बघत बसली असशील, टीव्ही बघत बसली असशील.
जरा तर जिबील हाडबीड आहे का नाही तुमच्या?
कोणाच्या नसतं जिबीला हाड.
लाईट आहे का सकाळ तर नाही तर?
मग आता मला आता काय लाईट नाही तर काय मग आता?
आता आले 4ला.
असं आहे. काय बोलते तोंड घेऊन ते बंद कर, जा तिकडे
हा, आता थ्री पीस लाईट आली. काय तोंड कर?
जा, मला उठ, जेवायला वाढत जा. उठ.
मी स्वयंपाकच केलं नाही. खावा जावा जावा तिकडं, माती खावा तीन वाटायची.
करत कशी नसती, करत कशी नसती, लय लवकर करशील.
नाहीच करत. बघा, तुम्हाला बघायचं असेल तर बघाच.
हं. कशी करत नसती बघ तू.
नाहीच करत. काय करायचं करा, जावा. बा झालं तुमचं कौतुक. फोन करते मी माझ्या भावाला आणि बोलवून घेते जाते.
जा जा जा.
आता 15 दिवस जाते, येतच नाही माघारी. काय जा?
भावाला गेला तर कोणाला बोलून बाला घ्यायचा बोलून जा.
बा कसं माझ्या बाच्यात कसं करताय?
then का कान पडे.
असं नडत आहे ना आमळून सारखं मला बोल नका तुम्ही बिना आवरत.
अरे, काय म्हणली तू?
फिरायला जाता ते जाताय बोंबला तर नाही तर मला हे करता काय?
शांतपणा करायला लागली लय तू.
शानपण करायला लागले करून. हा तिकडे कसा नवरा नशिबात माझ्या असला पडलाय कोणा टाक.